नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव आणि सरकीचे भाव हे जाणून घेणार आहोत. आपण कापूस बाजारभाव तर रोज पाहतोच, पण बऱ्याच शेतकऱ्यांना सरकीचे बाजारभाव जाणून घेण्याची इच्छा असते, कारण आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये शेतकरी वर्ग खूप मोठा आहे आणि दुग्ध व्यवसायसुद्धा खूप मोठा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला का होईना, ज्यांच्याकडे वीस गायी आहेत, पंचवीस गायी आहेत किंवा पन्नास जनावर आहेत, अशा शेतकऱ्यांना सरकी घ्यायची असते. मग त्याच्यासाठी बाजारभाव माहीत असणं आवश्यक आहे, कारण बा सरकीचे बाजारभाव शक्यतो कोणी सांगत नाही. त्यामुळे आपण आज कापूस बाजारभाव तर पाहणार तर आहोतच, परंतु सरकीचे भावसुद्धा पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय छोटा असतो आणि महत्त्वाचा असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्या ठिकाणचे बाजारभाव जाणून घ्या, कारण फक्त एकाच ठिकाणचा बाजारभाव जाणून घेऊन आपल्याला त्याचा फायदा होणार नाही. तर प्रत्येक ठिकाणचा बाजारभाव माहिती असेल तर आपण या गोष्टीवर कुणालाही बोलू शकतो. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या मार्केटची कंडिशन काय आहे. तर एकोणतीस एम एमचं जे मार्केट आहे तर त्रेपन्न हजार चारशे रुपये एवढं मार्केट आहे आणि आज तुम्हाला प्रत्येक एकदम स्पष्ट दिसत असेल व्हिडिओमध्ये, त्यामुळं काही अडचण येणार नाही. तर एकोणतीस एम एम म्हणजे आपला रेग्युलर धागा, म्हणजे जो आपण महाराष्ट्रामध्ये पिकवतो तो कापूस, तर त्याचा गठनचा रेट आहे त्रेपन्न हजार चारशे रुपये. आता त्रेपन्न हजार चारशे रुपये म्हणजे एकशे सत्तर किलोचे गठन असते, त्या गठनचा रेट त्रेपन्न हजार चारशे रुपये. तर हे त्रेपन्न हजार चारशे रुपये आहे, तर आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये रेट काय पाहायला मिळणार आहे, तर सहा हजार आठशे रुपये. आता सहा हजार आठशे रुपये म्हणजे कोणत्या जिल्ह्यात, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे रेट आहेत, म्हणजे थोडेफार एक पन्नास शंभर रुपये इकडे तिकडे कमी जास्त होतं. काही जिल्ह्यामध्ये शंभर रुपये कमी सुद्धा असू शकतो, सहा हजार सातशे सुद्धा असू शकतो, काही ठिकाणी सहा हजार आठशे पन्नास सुद्धा मिळू शकतो, परंतु एक ॲव्हरेज रेट जो आहे तर हा आहे सहा हजार आठशे रुपये. आता साडेसात हजार रुपये कोणता रेट आहे, तर साडेसात हजार रुपये अकोट बाजार समितीचा आहे, अकोला जिल्हा, कारण या ठिकाणी बोली जी आहे ही जिनिंग ओनर लावतात, परिणामी तिथं कॉम्पिटिशन वाढतं आणि तिथं तो रेट मिळतो जो सी ए आयचा ऑनलाईन रेट आहे, त्यामुळं तिथं रेट चांगला मिळतो आणि वाढीव मिळतो. बाकी अजूनही शेतकऱ्यांमध्ये समज गैरसमज आहे, त्यामुळं तुम्हाला स्पष्ट सांगतो की तिथं घेणारे कॉम्पिटिटर जास्त आहेत आणि मोठे व्यापारी आहेत, म्हणून तिथं रेट वाढतो, बाकी दुसरं काहीच नाही. आणि आपल्याकडे सहा हजार आठशे का आहे, तर आपल्याकडे घेणारे लोक मोठे व्यापारी नाही आहेत, आपल्याकडे मेडिएटर आहेत, म्हणजे व्यापारी सुद्धा व्यवस्थित आपल्याकडे नाहीत, जे पण घेणार आहेत हे एजंट लोकच थोडक्यात समजायला आपल्याला लागेल, तर त्यामुळं आपल्याकडे रेट कमी आहे. त्यानंतर तीस एम एमचा धागा, आता तीस एम एमचा धागा आपल्याकडं ठराविक शेतकरीच लावतात, खूप जास्त शेतकरी लावत नाहीत, एकदम मोजके शेतकरी. तर त्याचा काय रेट आहे, तर सर्वसाधारण सात हजार पाचशे ते आठ हजार. आता या कापसाला कोणताही स्थानिक बाजारपेठेमधला व्यापारी किंवा मेडिएटर खरेदी करत नाही. याला कोण खरेदी करतं, ज्या जिनिंग मोठ्या आहेत किंवा जिनिंगमध्ये हा कापूस घेतला जातो, त्याला वाढीव दर दिला जातो, त्याच ठिकाणी फक्त हे कापूस चालतात, हे वाहन चालतात. तर तुम्ही आपल्या शेजारी किंवा तुम्ही आता जर जिनिंगमध्ये जाणार असाल तर त्या जिनिंग ओनरला विचारा, तीस एम एमचा धागा तुमची जिनिंग घेते का, जर तुम त्यांची जिनिंग तीस एम एमचा धागा घेत असेल तर मात्र तुम्ही पुढच्या वर्षी तीस एम एम धागा असणाऱ्या व्हरायट्याची लागवड करा, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल मागं वाढून मिळेल. दहा क्विंटल जरी वाढला तरी पाच हजार रुपये प्रमाणे पैसे वाढतात. त्यामुळं पुढच्या वर्षी जर तुमच्याकडे जिनिंग असेल तर तुम्ही त्या वाणांची लागवड नक्की करा. आता आम्ही करत नाही, कारण आमच्यापासून कमीत कमी चारशे किलोमीटर जिनिंग्स आहेत चांगल्या मोठमोठ्या, ज्या तीस एम एमचा धागा घेऊ शकतात. त्यामुळं आम्ही या फंद्यात पडत नाही. परंतु अकोला असेल, नागपूर असेल किंवा अकोला लगतच्या ज्या काही जिनिंग असेल तर असे शेतकरी मात्र तीस एम एमच्या धाग्यांची लागवड नक्की करा. त्याची पूर्ण माहिती तुम्हाला पुढे सीझनमध्ये मिळेलच. आता इतर राज्यांची परिस्थिती आणि त्यांच्या ठिकाणी सरकीचे असलेले भाव हे आपण जाणून घेणार आहोत. तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये भाव आहे, त्यामुळं तिकडं रेटही जास्त आहे. तर तिकडचा जो रेट आहे साधारण सात हजार दोनशे सात हजार तीनशे रुपयापर्यंत रेट आहे. आणि सरकीचा जो रेट आहे छत्तीसशे पन्नास रुपयापासून एकोणचाळीसशे रुपये दर आहे, म्हणजे छत्तीस रुपये किलो ते अगदी एकोणचाळीस रुपये किलो. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न हजार चारशे रुपये आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा गठनचा रेट त्रेपन्न हजार चारशे रुपये आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये तीन हजार ते तेहतीसशे रुपयापर्यंत सरकी आहे आणि मध्य प्रदेशमध्ये बत्तीसशे रुपयापासून छत्तीसशे रुपयापर्यंत सरकी आहे. कर्नाटका, तेलंगणा आणि उडीसामध्ये जवळपास रेट मिळता जुळता आहे, तिथंही त्रेपन्न हजार चारशेच मार्केट झालेलं आहे आणि तिथं सुद्धा बत्तीसशे पासून पस्तीसशे पर्यंत सरकीचा दर आहे. त्यानंतर गुजरात, पंजाब आणि हरियाणा हे तीन राज्य असे आहेत की ज्याच्यामध्ये गुजरातमध्ये सरकी स्वस्त आहे कारण तिथं खप कमी आहे. परंतु पंजाब आणि हरियाणा हे दोन राज्य असे आहेत की जिथं सरकीचा खूप खप जो आहे हा खूप जास्त आहे, कारण तिकडं पशुपालन मोठ्या प्रमाणात आहे. आता गुजरातमध्ये साधारण बत्तीसशे ते चौतीसशे रुपयेपर्यंत दर आहे, परंतु पंजाब आणि हरियाणा या दोन राज्यामध्ये अगदी पस्तीसशे पासून किंवा छत्तीसशे पासून एकोणचाळीसशे रुपयापर्यंत दर सरकीला आहे, म्हणजे फक्त बीचा जो आपल्याला पशुपालनासाठी कॅटल फीडसाठी वापरायचा असतो त्याचा. आता तुम्ही एक विचार केला असेल की पहा, ज्या ठिकाणी राजस्थानचा रेट आहे त्रेपन्न हजार आठशे रुपये, गुजरात, पंजाब, हरियाणाचा रेट आहे त्रेपन्न हजार आठशे रुपये, ठीक आहे. या दोन्ही राज्यांचे दर जे आहेत सारखे आहेत. मग पहा आता इथं सरकीचा सुद्धा रेट तेवढाच आहे, म्हणजे चौतीसशे पासून एकोणचाळीसशे रुपयापर्यंत. चौतीसशे का तर खप कमी आहे, परंतु राजस्थानचा रेट छत्तीसशे ते एकोणचाळीसशे, कारण तिथं खप पण जास्त आहे आणि तिथं सरकी पण जास्त आहे. कारण याच भावावर सगळे भाव ठरतात. अगदी तो सरकीचा असेल, धाग्याचा असेल किंवा गठनचा असेल, सगळ्यांचे रेट जे आहेत तर हे हे मार्केट ठरवतं. म्हणून आता तुम्ही इथं पाहू शकता त्रेपन्न हजार चारशे रुपये जिथं आहे तर ती तीस पासून छत्तीस रुपयापर्यंत, आणि इथं सुद्धा त्रेपन्न हजार चारशे रुपये, इथं बत्तीस ते पस्तीस रुपये, म्हणजे मिळता जुळता रेट आहे. परंतु रेट जे ठरवतं तर हे गठन मार्केट ठरवतं. म्हणून तुम्हाला रोज बाजारभाव जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं रोजचा व्हिडिओ जो आहे तुम्ही पाहत चला, जेणेकरून तुम्हाला बाजारभाव समजेल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज डेलीचे बाजारभाव मिळवण्यासाठी चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.